हॅलो फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी तुम्हाला माहितीच आहे की मी म्हणजे रत्नागिरी जिल्हा माझ्या गावकडी गावात आलेली आहे आणि आता मी चालले पावसला. पण आता हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आता मी रिक्षामधून चालले आहे. मी आणि अश्विनी पावसला चाललोय. पावसला केस पूर्ण उडत आहे. ती रिक्षा स्पेशल म्हणजे इलेक्ट्रिक आहे, इलेक्ट्रिक. आणि मस्त त्या रिक्षामधून चालताना इतकं म्हणजे प्रवास करताना इतकं छान वाटतं ना, अगदी स्मूथ चालतेय रिक्षा. तुम्ही पाहू शकता कशी रिक्षा चालली आहे. आवाज तर अजिबात येत नाहीये, अगदी मस्त. आणि या रिक्षाची किती किती सांगितलं तर किंमत आहे साधारणपणे? या रिक्षाची किंमत आहे 4 लाख आणि हिला सबसिडी आहे 1 लाखाची.
1 लाख. 4 लाख रुपये आहे.
अच्छा
गाडी घेतल्याबरोबर सबसिडी मिळते.
अच्छा, मस्त ना. तर तुम्ही नक्की घ्या ही अशा प्रकारची रिक्षा, म्हणजे जे गावी राहतात त्यांनी, कारण कसं पॉल्युशन सुद्धा नाही होत, आवाज पण नाही, नॉईज पॉल्युशन नाही, कशाचंच पॉल्युशन नाही, धूर निघत नाही गाडीतून. मस्त अशी रिक्षा आहे. तुम्ही कुठे राहता?
पावस.
पावसला राहता आणि रिक्षा पावसमधून आणली आहे.
पावसला.
आता म्हणजे काका तुमचं वय काय तरी?
70.
70. अच्छा, पण या वयामध्ये तुम्हाला हे चालवायला एकदम छान वाटते ना?
होय होय.
त्रास नाही ना, काही त्रासदायक नाहीये ना? म्हणजे या वयामध्ये सुद्धा मस्तपैकी ते चालवू शकतात, काही कष्ट सुद्धा लागत नाही.
होय.
हा, पावसला कुठे राहतात?
मावळंगा रोडला पावस म्हणजे शेवटचं घर.
हा,
त्याच्यापुढे मावळंगा.
अच्छा. हा, तर ही रिक्षा आहे, पहा किती मस्त आहे. आईस्पेस अशी आहे रिक्षा, छान. म्हणजे आम्हाला असं फील झालं की आम्ही कारमध्ये बसलोय. मस्त एकदम. थांबा, बघा किती सुंदर आहे रिक्षा. आणि हे ते काका आहेत. काका तुमचं नाव काय?
प्रकाश शंकर शंकर लिंगायत.
शंकर लिंगायत. कसं वाटतं तुम्हाला ही गाडी चालवताना?
काय नाही, व्यवस्थित आहे एकदम.
म्हणजे एकदम स्मूथली चालते ना? म्हणजे कसं असं असं कष्टदायक वाटतं का तुम्हाला?
हो हो हो. नाही नाही.
एकदम छान वाटतं ना? अच्छा, किती महिने झाली का रिक्षा घेऊन?
6 महिने झाले.
आता तुम्ही इतर लोकांना काय सांगू शकता अशी रिक्षा घ्या म्हणून?
काय नाही, घ्या म्हणून सांगतो सगळ्यांना.
आहे ना?
हो.
हां, कारण 1 लाखाची सबसिडी पण आहे, 4 लाख किंमत असून.
होय होय होय.
मस्त असं आहे. तुम्हाला भेटून छान वाटलं आम्हाला एकदम. आमचा प्रवास छान झाला, एकदम मस्त झाला. <laughs> छान.
जाणार ना, जाणार ना. बघा ना किती छान आहे, मस्त एकदम रिक्षा. हो हो, छान आहेत, म्हणूनच विचारलं मी. मस्त. आणि या वयामध्ये तुमचं हे किती वर्षापासून रिक्षा चालवते तुम्ही?
38 वर्ष.
38 वर्ष? बाप रे, 38 वर्षापासून तुम्ही चालवताय रिक्षा. मस्त. मानलं पाहिजे तुम्हाला की ह्या वयामध्ये सुद्धा तुम्ही इतके कष्ट घेताय आणि या वयामध्ये तुम्हाला सुद्धा वाटलं की ही रिक्षा घ्यावी अशा प्रकारे म्हटल्यानंतर तुमचं कौतुक केलं पाहिजे.
हा, कुठे जायचं?
ॲक्च्युली आमचं काम होतं, रिपेअरिंगला टाकलेला अश्विनीचा मोबाईल, तो घ्यायचा होता आणि थोडंसं आणखीन काम होतं. तर आता जाताना मी चालले बसने, लालपरी, पण ही मुंबईतून आलेली आहे. म्हणजे मगाचा प्रवास होता आमचा रिक्षाने आणि आता घरी चाललो आहे लालपरीने. <laughs> आणि ही बस आहे देवाचे गोठणे आणि बस पण अतिशय सुंदर आहे. लालपरी आहे पण छान आहे, मुंबईतून आलेली आहे. तर जाताना आणि येताना दोन्ही वेळा आमचा चांगला प्रवास झाला. आता मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. चॅनलमध्ये नवीन असले चॅनल सबस्क्राईब करा. हां, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.